आता नवीन समीकरण ह्या प्रचाराच्या निमित्तानं समोरच्याने मांडायला सुरुवात केली की खासदारांनी गावात यायचंच नसतं, त्यांनी दिल्लीतच थांबायचं असतं, लोकांच्या अडीअडचणीला जायचंच नाही. ते नागरिक शास्त्रामध्ये असं नसतं आणि खासदारांनी गावामध्ये फिरायचं, गल्लोगल्ली फिरायचं, ते आपल्याला कोणाला पटतं का? कारण आपण सर्वसामान्य माणसं आहे. आपण एखाद्याला निवडून देतो, आपल्याला वाटतं ह्या माणसाने आपली काही कामं करावे, आमच्या अडचणीला यावं. कधी कधी एखाद्याचा ट्रान्सफॉर्मर जळाला, त्याला लोक सैरावर होतात, शेतकरी बांध, त्याच्या शेताला पाणी नाही, लाईट नाही, कारण ट्रान्सफॉर्मर जळाला. अशा वेळेला आपण सगळेजण, कधी आमदार, कधी खासदार, कधी आशाताई, कधी मी, आमच्या पाठीमागे लागतो. कामं जर झाली नाही तर खासदारांकडे धावा घेतो. मग अशा वेळेला खासदारांनी म्हणायचं, नाही रे बाबा, त्या नागरिक शास्त्रात असं लिहिलेलं नाहीये, नागरिक शास्त्रात खासदारांनी कामच करायची नसतात, फक्त भाषणं करायची असतात असं लिहिलेलं, त्यामुळे मला माफ कर, मी करत काय करणार नाही. असं 15 वर्ष अक्षरशः मला जीव लावल्या लोकांनी आशीर्वाद दिले, त्या आशीर्वादाच्या जीवावर मी एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा खासदार झालो. पराभव झाला, त्यांना 6,30,000 मतं पडली, मला 5,77,000 पडली. मी तो पराभव मानत नाही. दुसऱ्या दिवसापासून मी कामाला लागलो. फक्त एकच की ज्या लोकांनी मला 6 लाख लोकांनी मला आशीर्वाद दिले त्यांना मी वाऱ्यावर का सोडू. आपल्या या पुणे जिल्ह्यातून सर्वाधिक जास्त भाषणं मी माझ्या काळात केली आहे, म्हणजे 2014 2009 5 वर्ष आपण कंपेअर करा, माझी 52 भाषणं, त्यांची 27 भाषणं. माझे शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये 8 प्रश्न, त्यांचे 2च प्रश्न. माझे बैलगाड्याच्या संदर्भामध्ये 6 प्रश्न आहेत, 2 वेळा माझी बिलं मांडलेली आहेत, त्यांनी एकही बिल मांडलेले नाही, 2च भाषणं केली आहेत. पण मला तसं पटवून देता येत नाही, मी नाटकी ढंगामध्ये बोलू शकत नाही, पण सर्वसामान्य तुमच्या आमच्या गोरगरिबांसारखं प्रश्न मांडले आणि त्या प्रश्नाला वाचा फोडण्यासारखं काम केलं, म्हणून मला आपल्या सगळ्यांना विनंती.
मला वाटतं माननीय महोदय 3 टर्म हे होते, खासदार होते, परंतु माननीय महोदयांचं नागरिकशास्त्र जर असं असेल तर 2004 ते 2009, 2009 ते 2014 अशा 2 टर्ममध्ये सर्वसामान्य जनतेनं एका आशेनं निवडून दिल्यानंतर माजी खासदार महोदय फक्त 22 वेळा 10 वर्षात फक्त 22 वेळा संसदेत बोललेत. आणि असं असताना माझ्या मतदारसंघाचे प्रश्न मांडताना पहिल्याच टर्ममध्ये तुमचा उमेदवार पहिल्याच टर्ममध्ये अमोल कोल्हे 27 वेळा, म्हणजे 2 टर्ममध्ये मिळून त्यांची जेवढी प्रश्न मांडलेले नाहीत. त्यापेक्षा जास्त वेळा हिरिरीनं आपले प्रश्न मांडत मी लढलेलो आणि माननीय शिवाजीदादांना मी आठवण करून देऊ इच्छितो. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, 2013ची त्यांची भूमिका काय होती खासदार असताना ती बघा. सर्वसामान्य मायबाप शेतकऱ्यांनी ही भूमिका पाहिली पाहिजे. 2013ला कांद्यावर निर्यात बंदी करा, शेतकऱ्यांच्या ताटात माती कालवा म्हणून माजी खासदार कांद्याच्या माळा घालून संसदेत जात होते आणि हा शेतकऱ्याचा पोरगा कांद्याची निर्यात बंदी उठवा म्हणून निलंबन झालं तरी बेहतर, पण कांदा उत्पादक शेतकऱ्याची बाजू मांडत होता. हा फरक आहे. त्यामुळं कुठलं नागरिकशास्त्र बघायचं असेल तर नागरिकशास्त्रामध्ये मायबाप जनतेचं भलं बघायचं असतं, फक्त स्वतःच्या कंपन्यांचं नाही. हे नागरिकशास्त्र जास्त महत्त्वाचं आहे.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.